सोलापूर ही कलावंतांची भूमी आहे. येथील कलावंतांना प्रोत्साहन मिळण्यासाठी जुळे सोलापूर येथे नाट्यगृहाची उभारणी करण्यात येणार असून महापालिका जागा उपलब्ध करून देत आहे. तर नाट्यगृहाच्या बांधकामासाठी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून 10 कोटींचा निधी मंजूर केलेला असून यापेक्षा अधिक निधीची गरज भासल्यास सांस्कृतिक कार्य विभागाकडून निधी उपलब्ध करून देण्यात येईल, अशी ग्वाही उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग व संसदीय कार्यमंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. शतक महोत्सवी अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या मुख्य रंगमंचाचे पूजन तसेच उद्घाटन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी नाट्य परिषदेचे उपाध्यक्ष भाऊसाहेब भोईर, संमेलन कार्यवाह विजयदादा साळुंके, प्राचार्य शिवाजीराव सावंत, संमेलन कार्याध्यक्ष प्रकाश यलगुलवार, समन्वयक कृष्णा हिरेमठ, रणजित गायकवाड, PP Ronge, सहकार्यवाह विश्वनाथ आवड, तेजस्विनी कदम, नरेंद्र काटीकर, दत्ताअण्णा सुरवसे, मोहन डांगरे, भारत जाधव, नाट्यरसिक कलावंत आदी उपस्थित होते. पालकमंत्री पाटील म्हणाले, जुळे सोलापूर येथे नाट्यगृह उभारणीसाठी आवश्यक कार्यवाही करण्याच्या सूचना महापालिकेला केल्या आहेत. महापालिकेच्या वतीने नाट्यघरासाठी जागा उपलब्ध करून देण्याची कार्यवाही अत्यंत तातडीने होत आहे. हे नाट्यगृह लवकर व्हावे यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगून त्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध असल्याचेही स्पष्ट केले. शतक महोत्सवी अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन सोलापूर येथे होत असल्याबद्दल आनंद आहे. संमेलन यशस्वी होण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले. यावेळी प्रकाश एलगुलवार, प्राचार्य शिवाजीराव सावंत यांनी मनोगत व्यक्त केले. नाट्यसंमेलनाचे प्रास्ताविक विजय साळुंके यांनी केले. नाट्यसंमेलनातील कार्यक्रमाची रूपरेषा त्यांनी सांगितली. हे नाट्यसंमेलन सोलापूर येथील कलावंतांसाठी त्यांच्यातील कलागुणांना वाव मिळावा यासाठी एक प्रकारचे व्यासपीठ उपलब्ध करून देत आहे. तरी कलावंतांनी त्याचा लाभ घ्यावा असेही त्यांनी आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अपर्णा गव्हाणे व अमृत ढगे यांनी केले, तर आभार तेजस्विनी कदम यांनी मानले.
स्वागत समिती अध्यक्ष म्हणून माझं बोलणं पूर्ण करेन. 100व्या अखिल भारतीय विभागीय मराठी नाट्य संमेलन सोलापूर याचा उद्घाटनाचा कार्यक्रम उद्या होईल, परंतु प्रामुख्याने ज्या मंचावरून हे कार्यक्रम व्हायचे त्या मंचाचं पूजन असा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. त्याला व्यासपीठावर बरीच मंडळी उपस्थित आहेत. 2-3 जणांचाच उल्लेख करेन, कारण मगाशी म्हटल्याप्रमाणे कार्यक्रम जो तिथे प्रचंड आपापसात गप्पा चालल्या आहेत, ज्याला म्हणतात की कलका चाललेला आहे, तो बघता मी फार वेळ लोकांची नावं घेण्यात काही पॉईंट नाही. प्रामुख्याने ज्यांनी आता अलीकडे म्हटल्याप्रमाणे भाऊसाहेब भोईरांनी म्हटल्याप्रमाणे किंवा प्रकाश बाबूंनी म्हटल्याप्रमाणे ज्यांनी हा विषय लावून धरला, विजयकुमार साळुंके.
असे विजयकुमार साळुंके जे या नाट्य सन्मानाचे प्रमुख कार्यवाहक आहेत, ज्यांच्या चलो आगे बढो करो असं म्हणण्यामुळे याची गती वाढली. अदरवाईज याचा खर्च, याचे अनेक प्रकार पाहून स्वागताध्यक्ष असूनही आणि पालकमंत्री असूनही असं वाटलं की कसं होणार. पण शिवाजीराव मोडकरांनी असं म्हटलं की प्रामुख्याने कुठल्याही मोठ्या कार्यक्रमामध्ये मंडप, जेवण आणि निवास म्हणजे येणाऱ्यांची हॉटेल व्यवस्था हे तीन प्रमुख विषय असतात. मी तो एक उचलतो, त्यामुळे त्यांनी तो उचलला आणि त्याच्यात बरेच संयोजक वाढवत गेले, वाढवत गेले, ते सगळं त्यांनी आनंदाने स्वीकारलं. असे शिवाजीराव.